मुंबईला, नेरूळला. आणि मालकीचं कुणाच्या केलं? आपल्या नाही. Public Terna public charitable trust स्वतःच्या खाजगी मालकीचं केलं. ओम राजेनं उद्धव ठाकरे साहेबाच्या काळात मंजूर केलं आणि स्वतःच्या खाजगी मालकीचं केलं नाही, शंभर टक्के शासनाच्या मालकीचं. आणि कुठं केलं? धाराशिवमध्ये केलं. मला वाटतं ही फरक आहे त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. हे माझं पहिलं ठळक काम. दुसरं, लाईटीची अडचण आहे का नाही आपल्याला? का नाही काही? आज मला तुम्हाला आनंदानं सांगायचंय की धाराशिवचा आर डी एस एस नावाची केंद्र सरकारची योजना आहे. त्या योजनेचा अध्यक्ष ओमराजे खासदार म्हणून होता. सोलापूर ओमराजेला केलं. आता काहीतरी क्वालिटी असेल म्हणूनच केलं की मी तर विरोधी पक्षाचा माणूस होतो, तरी पण केलं का की बाबा ही कामाचा वेळ देतोय, ह्याला वेळ आहे, ही चोवीस तास देतोय, चढ बघल आणि करल. बांधवानो, त्याच्यातनं मी काय केलं, बार्शी तालुक्यासाठी तेहतीस केवीचे चार सबस्टेशन आपण मंजूर केले. किती? चार. कोणते कोणते? गादेगाव रोड बार्शी शहरातलं, फपाळवाडी, डोलारी आणि केसरी ही चार तेहतीस केवीचे सबस्टेशन आपण मंजूर करून घेतले. दहा ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर पानगाव, हिंगणीपा, शेंद्री, उपळाई, बोरगाव, पांगरी, धामणगाव, चिखर्डे, सुरडी आणि गौडगाव ह्या दहा ठिकाणी जे आपले पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे, सबस्टेशन आहेत, तिथं ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर या दहा ठिकाणी आपण त्या ठिकाणी केलेत, मंजूर केलेत. क्षमता विस्तार, वैरागचं सबस्टेशन आता पाचच्या ऐवजी दहाचा ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी येणार आहे. आणि नवीन ट्रान्सफॉर्मर, तुम्ही एक एक ट्रान्सफॉर्मर करायला फिरताव, एका शेतकऱ्याचा वैयक्तिक डीपी करायचं म्हणलं तरी इस्टिमेट करताव, सँक्शन घेताव, आमदाराचं शिफारस पत्र, खासदाराचं शिफारस पत्र, डीपीडीसीची मीटिंग झाली का, आमचं मंजूर आलंय का. बांधवानो, मागच्या पाच वर्षात मी पंच्याऐंशी ट्रान्सफॉर्मर ह्या बार्शी तालुक्यात डीपीडीसीतून मंजूर केलेत, पण एकाही कामाचं उद्घाटन केलं नाही, कधीच केलं नाही. मी साधारणतः साडेतीन कोटी ते चार कोटी रुपयाचा खासदार निधी दिलाय, पण एकाही कामाचं उद्घाटन केलेलं नाही. आर डी एस एस मधनं सुद्धा जवळपास एकशे नव्वद कोटी एकवीस लाख ह्याच्यामध्ये आता चारशे पंच्याऐंशी शेतकऱ्याचे वैयक्तिक ट्रान्सफॉर्मर या आर डी एस एस मधून होणार आहेत. त्याचबरोबर दोनशे चौतीस क्षमता विस्तार म्हणजे जे ट्रान्सफॉर्मर त्रेसष्टचे आहेत ते तुमचे शंभरचे केले जाणार आहेत. आणि एस टी लाईन जी तेहतीस केव्हीची आहे ती पंचावन्न kilometre, eleven K V line तीनशे सहा kilometre, L T line N T line एकशे एक्कावन्न किलोमीटर, असं एकशे नव्वद कोटी एकवीस लाख रुपयाच्या कामाच्या मंजुऱ्या त्या ठिकाणी देऊन ही कामं तुमची होणार आहेत. फक्त माझं राहिलं काय, याचा नारळ फोडायचं माझ्याकडून राहून गेलं, नारळ फोडायचं राहून गेलं. का फोडलं नाही सांगतो, सांगतो का फोडलं नाही.
ही एकशे नव्वद कोटी खासदार निधीतले पैसे किंवा तुमच्या कुठल्याही कामाला जी मी पैसे वर सांगितले सगळे, ही पैसे कुणाचे आहेत हो? लोक म्हणतात केंद्र सरकारचे. केंद्र सरकारच्या काय बापाच्या घरी झाड आहे? जीएसटी भरताव का नाही? शर्ट घ्या जीएसटी आहे, पॅन्ट घ्या जीएसटी आहे, मोबाईल घ्या. हा, माणूस मेल्याच्या नंतर पोचवायचं सामान घेतलं तर त्याच्यावर सुद्धा मग जीएसटीच्या रूपानं गोळा केलेला पैसा कुणाचा? कुणाचा? मग जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च केला तर खासदारानं आमदारानं कुणी का असेना आपल्या बापाची घरची इस्टेट विकून ऐकल्यावर भाव खायचं कारण आहे का? आहे का? माझ्या बापाच्या घरची इस्टेट कुणाच्याच नाही, ना मुख्यमंत्र्याचे आहे ना प्रधानमंत्र्याचे आहे. पैसे कुणाचे आहेत? तुमचे पैसे तुमच्यासाठी खर्च करणं ही त्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे, तुमच्यावर उपकार. म्हणून बाबांनो मी उद्घाटन केले नाही, म्हणून मी उद्घाटन केली नाही. पण त्याचा अर्थ असा होत नाही की ओमराजेनं काम केलं नाही. म्हणून ही कामाची यादी मला वाचून दाखवायची पाळी आली. बांधवांनो मला सांगायचंय, काम सांगतो जरा, आता उजळणीच करू सगळी.
का ऊन झालंय आता रानात.
दिव्यांग बांधवासाठी, अपंग बांधवासाठी केंद्र सरकार एकोणीसशे सत्याहत्तर पासून साहित्य देत आहे. सत्याहत्तर पासून एकोणीस पस्तर माझ्या आधी भरपूर खासदार झाले. मी पहिला खासदार आहे ज्यानं दिव्यांग बांधवासाठी आलिमकोच्या माध्यमातून योजना राबवली आणि चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं तीन चाकी रिक्षा असेल, सायकल असेल, तुमचं कानानं ऐकायची मशीन असेल, तुमचा स्मार्टफोन असेल, तुमची कमोड चेअर असेल, व्हील चेअर असेल, कृत्रिम पाय असेल, कृत्रिम हात असेल, चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं साहित्य एक रुपयाही माझ्या अपंग बांधवाचा खर्च न करता शंभर टक्के मोफत द्यायचं काम ह्याच ओमराजेनं तुमचा खासदार झाल्याच्या नंतर केलंय. त्याचबरोबर साधारणतः बार्शी रेल्वे स्टेशन आपलं अमृतमध्ये घेऊन त्याचंही काम मला मंजुरी आहे. पनवेल नांदेड गाडीला बार्शी स्टॉप होता का? रेल्वे तर केंद्र सरकारकडेच आहे की नाही, तर पुन्हा म्हणायचं मीच केलंय म्हणून कोणतरी. ती स्टॉप सुद्धा ओमराजेनं मंजूर करून घेतलाय. पण मी कधी सांगितलं नाही. टेंभुर्णी, कुर्डवाडी, बार्शी कसं वाटत होतं येताना आधी? गचका खाल्ला की खासदार आमदाराच्या नावाने एक होती.
आमदाराच्या जास्त आहे खासदाराच्या, कारण रस्ता कुणाकडे होता? केंद्राकडे होता, एन एच आयकडे दिलेला होता. बाबानो, तुमचा खासदार झाल्याच्या नंतर दहा मीटरचा चांगला गुळगुळीत रस्ता टेंभुर्णी पासून ते येडशी पर्यंत आपण मंजूर केलता, पण टेंभुर्णी पासून कुसळम पर्यंत झाला, कुसळम पासून येडशी पर्यंत बी मंजूर झालता. आवताडे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनं काम न केल्यामुळे ते काम पुढचं कुसळम पासून येडशी पर्यंत राहिलंय, पण त्याचं परत रिटेंडर झालंय. त्या कामाचं टेंडर प्राइस आता सध्या झालंय, मला वाटतं फायनलाइज बी झालंय. तेही दहा मीटरचं काम नीट झालंय का रस्ता? ही ओमराजेनं केलाय टेंभुर्णी पासून बाष्टी कुसळम पोस्टरचा. का? कारण एन एच आयचा रस्ता आहे. मी केलंय तेवढंच मी सांगतोय, मी शिफारस केलंय. मला वाटतं इथल्या सुद्धा तुम्ही पुलाचं एक मला सांगितलं होतं का नाही? उपळे ते रामेश्वर मंदिर भोगावर नदीवरचा पूल पाच कोटी शहात्तर लाख, या कामाचं शिफारस पत्र केलेलं माझ्याकडे आहे आणि हाय सगळं हाय देतो आपण. मला काय म्हणायचंय, अरे हे काय उपकार आहे का? मला मी नारळ फोड्या नाही, मी मी हा माझं ऐकून घ्या तुम्ही. मला जी कामं केलेत त्या सगळ्या कामात सगळ्याच लोकप्रतिनिधीचा सहभाग असतो. मी कधी कुणाचं श्रेय घ्यायच्या भानगडीत पडत नाही, मला कुणाचं नाकारायचंही नाही, पण जे केलंय तीच मी केलंय म्हणून सांगतो. म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की ही काम असेल. आणि आज तुम्हाला वचन देतो की टेंभुर्णी ते तुमचा जो रस्ता आहे आपला, जे की मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणलं जात आहे, या रस्त्याचा चार पदरीचा डी पी आर नितीन गडकरी साहेबांनी तयार केलाय. त्याचा पूर्णपणे पाठपुरावा करून तुम्हाला शब्द देतो की पुढच्या पाच वर्षामध्ये तो रस्ता सुद्धा तुमचा चार पदरी झालेला तुम्हाला दिसेल. बार्शी तुळजापूर
आता कसं जळा लागलंय ते
किती देखणार माहिती आता काय मी लय त्याच्यावर बोलत नाही.
काय तर ते जायचं
बांधवानो, तुम्हाला मला एवढंच सांगायचंय की ओमराजे साध्या शेतकऱ्याचा फोन आल्यावर त्याच्या डीपीच्या बाबतीत जर काळजी घेत असेल तर तुमच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना राबवण्याच्या बाबतीत ओमराजे कधीही कमी पडणार नाही.
तेवढंच वाघ.
म्हणून जर मी अडीच वर्षाच्या सत्तेमध्ये फक्त एक वर्षात इतकं काम करू शकत असेल, तुमच्यासारखा मंत्री बी नाही म्हणावं मी, जर तसं काही झालं तर मला वाटतं आम्ही कुणाला ऐकायचं काय कारण? कारण आमचे चोवीस तास कुणासाठी?
बांधवांनो, एवढं पुष्कळ आहे. मला काही विषय तुमच्या सगळ्याच्या समोर मांडायचे आहेत. माझं मोदी साहेबाचं काही वाकडं नाही, माझं आणि त्यांचं काय छत्तीसचा आकडा नाही. अगर माझ्या बांधाला बांध बी नाही त्यांचा किंवा त्यांनी माझा बांध टोकरलाय म्हणायला काही नाही. काय झालंय की सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी आपल्याला दोन हजार चौदाला एक वचन दिलं की दोन हजार बावीस पर्यंत आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न काय करू, झालंय का दुप्पट. मग ह्याच्यावर मी तुमचा खासदार म्हणून बोललं पाहिजे का नको? का मी नुसतं एवढंच भाषण करायचं? हमारे देश के यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी के नेतृत्व में भारत जो तरक्की की सीढ़ियां, आणि इकडं कांद्याचा काटा कसा का निघाला? होय, इकडं सोयाबीनचा काटा कसा का निघाला? इकडं दुधाचा काटा कसा का निघाला? बोलायचं का नाही? मी बोललो, मी कुणाच्या बापाला घाबरायचं काही कारण नाही. मी बोललो का बोललो? अकरा हजार रुपये क्विंटल आमचं सोयाबीन गेलतं. किती? तुम्ही लगेच पाम तेलावरचा आयात शुल्क कपात केलं, तुम्ही लगेच सोयाबीन आयात केली आणि अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन किती हजार रुपयाला आलं? ये हे मी म्हणत नाही, तुम्ही म्हणायचं काय? अकरा हजार रुपयाचं सोयाबीन चार हजाराला आलं. ये हे घ्या. हा, कांदा कांदा कशी करायली ती बघ, सोयाबीन सांगू तो कांदा साठ रुपयाला गेला र गेला की कांद्यावर, मग आम्ही कांदा उकंड्यावर फेकून दिला. तेव्हा कोण आलं का विचारायला आम्हाला की कस काय रे बाबा म्हणून?
तीनशे रुपये सातशे रुपये.
कांद्याचा भाव वाढल्यावर महागाई वाढती, सोयाबीनचा भाव वाढल्यावर महागाई वाढती, दुधाचा भाव वाढल्यावर महागाई वाढती. तर माझं केंद्र सरकारला विचारणं आहे की अदानीच्या सिमेंटच्या एका पोत्याचा भाव दोन हजार चौदाला दोनशे रुपये होता, आज तीच भाव साडेचारशे ला गेला.
बघा.
महागाई नाही वाढत. मग का मोदी साहेब म्हणत नाहीत अदानी मामा अदानी मामा साडेचारशेला विकू नको, सोयाबीन जसं अकरा हजाराचा आम्ही चार हजार निघताव, तू सुद्धा साडेचारशेचं पोतं दोनशे न. गजनी अंबानीची आहे तीस हजार रुपये टन होती, तीस हजार रुपये टन स्टील आज त्रेसष्ट हजार ते सत्तर हजार रुपये टन आहे. तुम्ही का म्हणत ना अंबानी मामा अंबानी मामा सत्तर हजाराने विकू नको, महागाई वाढते, तीस हजाराने विक म्हणते का हो? म्हणजे महागाई फक्त शेतकऱ्याच्या मालाला फक्त नियंत्रित करायला. बरं, कोण शेतकरी? उद्योगपती देशात जगात नंबर तीनच्या यादीत जाते श्रीमंत त्या ठिकाणी उद्योगपतीच्या, त्यांच्या मात्र वस्तूचे भाव वाढल्यावर तुम्ही कमी करीत नाही. मग सरकार नेमकं कुणासाठी आहे?
कुणासाठी आहे सरकार? या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे का उद्योगपत्याकडे? शेतकऱ्याकडे. म्हणून बोललो मी, म्हणून बोललो आणि तोंडावर बोललो, त्यांच्या तोंडावर बोललो, कोण घाबरलं नाही, शिपूट घातलं नाही मी. त्यांच्या छाताडावर त्या ठिकाणी बोललो की तुम्ही शेतकऱ्याला मातीत घालायचं पाप त्या ठिकाणी करताय. ही बोलणार पण तुमचा संसदेतला ओमराजेच खासदार होता, हे सुद्धा मला आवर्जून सांगायचं.
शंभर टक्के झाला.
आज आज मला तुम्हाला विचारायचंय की पवार साहेब कृषी मंत्री असताना आपण शंभर रुपयांना विकलेला कांदा बी आपल्याला आठवत असेल. आर्याचं कर्ज माफ केलं असतं तर वीस वेळेस कर्जमाफी करता आली असती. किती वेळेस? गरज कुणाला आहे आणि केली कुणाची? बोलायचं नाही का बाबांनो? बोललो मी. आज मला सोयाबीनच्या शेतकऱ्याला विचारायचंय, अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन आज तुम्ही चार हजार विकता, किती रुपयाचा फरक आहे? आता चार महिन्याला दोन हजार म्हणल्यावर महिन्याला किती? महिन्याला पाचशे म्हणल्यावर दिसाला किती?
शंभर हा पन्नास सतरा.
सतरा रुपये. मी औषाकडच्या एका शेतकऱ्याला विचारलं, म्हणलं काय येतंय? म्हणलं सतरा सतरा रुपयात मामा. म्हणला त्याच्यात सतरा मध्ये अजून तीन टाकलं की तीन हिमल येते का? म्हणलं हा हर सन्मान. ही शेतकऱ्याची परिस्थिती.
काय
मला वाटतं या बाबीचा विचार आता सरकार नावाच्या यंत्रणेनं करणं गरजेचं.
काय
आणि बांधवानो, जे डॉक्टर पद्मसिंह पाटील तुमच्या ह्या भागाचे पाच वर्ष खासदार होते, त्यांनी संसदेत पाच वर्षात कवा बोललेत का? कवा तरी बोललेत का? ओमराजे कुठला मुद्दा ठेवलाय का बोलायचा एक तरी? बरं, कुठून कळालं मला? तुमच्याकडूनच कळालं. तुमचे फोन उचलतो म्हणून माहिती होती, माहिती होती म्हणून तिथं बोलतो. नसतं माहिती होत तर बोलता आलं असतं का? आणि आज तुम्हाला सांगायचंय की जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होण्याच्या पूर्वी जेव्हा सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका दाखल झाली त्यावेळेस ओमराजे केंद्र सरकारकडे बोललाय लोकसभेत. काय बोलला? तामिळनाडू राज्याचं आरक्षण पन्नासच्या पुढे जाऊन सुद्धा केंद्र सरकारनं तवाच्या तामिळनाडू सरकारच्या बाजूनं ॲफिडेव्हिट दिल्यामुळं तामिळनाडूचं आरक्षण टिकलं होतं. तर आता सुद्धा मराठा आरक्षणाच्या बाजूनं, महाराष्ट्र राज्याच्या बाजूनं आताच्या केंद्र सरकारनं तसंच ॲफिडेव्हिट द्यावं म्हणून पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा आमचं आरक्षण रद्द होणार नाही.
ए वागाव
बांधवानो बांधवानो त्यावेळेस मराठा आरक्षण मांडा म्हणून कोणी सांगितलं नव्हतं मला. त्यावेळेस जरांगे पाटलाचं आंदोलन नव्हतं. का बोललो? कारण सांगतो. एका मराठा समाजाच्या शेतकऱ्यानं त्या दरम्यान आत्महत्या केली. का केली?
स्वतःच्या लेकीचं बी फार्मसीला ऍडमिशन घेण्यासाठी ती माणूस दिवसभर धाराशिवला आला. चार कॉलेज पालथे घातले आणि चार कॉलेजमधली फीस ऐकली. अक्षरशः त्या मुलीच्या बापानं संध्याकाळी जाऊन फाशी लावून आत्महत्या केली. का? म्हणला मी हिचा बाप असून जर हिला शिक्षणासाठी पैसे पुरवू शकत नसेल तर मी जगून काय उपयोग आहे. मला वाटतं ती घटना माझ्या मनाला वेदना देणारी होती आणि त्या भूमिकेतनं मराठा समाजातल्या गरीब शेतकऱ्यासाठी हे आरक्षण महत्वाचं आहे म्हणून त्या आरक्षणाचा मुद्दा ओमराजेने त्यावेळेस त्या ठिकाणी मांडला होता. त्यावेळेस कुठलंही आंदोलन नव्हतं. आज त्याच्यानंतर मराठा आरक्षणाचे अनेक आंदोलनं झाले. त्याच्यानंतर सुद्धा लोकसभेत सात वेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा मी मांडला. एवढंच नाही, लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्या म्हणून मागणी करणारा मी पहिलाच खासदार आहे, हे सुद्धा मला आवर्जून सांगायचंय. आज धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, यांच्या आरक्षणाचा विषय मांडणारा पण मीच खासदार आहे. आज या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर मला आपल्याकडे नम्र आव्हान आहे की पुढचं कुटुंब तुम्हाला दिसायला लागले. हाय नवरा भाजपमध्ये, मंडळी गेल्यात, त्यांना विचारलं पत्रकारांनी आता राष्ट्रवादी कशी काय वाढणार म्हणले तुम्ही. मग माय म्हणले कशाला वाढवायचे, म्हणले माझा नवरा तिकडे भाजपमध्ये आणि कशाला वाढवायचे आपल्या. काल तर त्या पाटलांच्या पोरानं आ कमालच केली, म्हणला अजित दादानं दोन हजार एकोणीसलाच आम्हाला भाजपात पाठवलं होतं म्हणले, आणि ती म्हणले तुम्ही जावा म्हणले पुढून, मी पुन्हा मागून येतो म्हणले. काय झालं पत्रकारांनी विचारलं का नाही दादाला नेमकं काय खरं काय खोटं? हा अरे तुमचे संस्कार तुमच्या बोलण्यातनं दिसते, तुमच्या वागण्यातनं दिसते, तुम्ही काय पात्रतेची माणसं आहात ती कळतंय. मला वाटतंय ज्या माझ्या वडिलाची तुझ्या राजानं सुपारी देऊन हत्या केली त्यांचा उल्लेख जर तू माझा बाप करीत असशील तर तुझ्या इतकी नालायक अवलाद कुठली दुसरी असू शकत नाही, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचं. आणि आम्ही संयमी आहोत, आमच्या आईबापांनी चांगले संस्कार केलेत म्हणून आम्हा आम्हाला तुम्हाला त्या भाषेत उत्तर देता येत नाही. पण एवढं तुम्हाला सांगतो की तुम्ही एक पवनराजे जरी संपवला असतील तरी त्याच ताकदीचा दुसरा पवनराजे तुमच्या छताडावर ह्या ओमराजेने उभा केलाय. त्यामुळे त्या गप्पा हाणायच्या नाही का, पैशाच्या माझावर बोलायचं नाही. आणि चाळीस वर्ष तुम्ही जे स्वप्न दाखवता ना धाराशिवकरांना, पंचेचाळीस वर्ष मंत्री असताना, मला बार्शीतल्याच लोकांना विचारायचंय, बार्शी तालुका आहे, धाराशिव काय, मग आडत कोणची मोठी पाहिजे होती, धाराशिवची का बार्शीची? हाय का तिथं काळं कुत्रं तरी हाय का? हा, आणि इकडं बार्शीत मग कसा धाराशिव सारखा विकास करायचा का बार्शीचा तुम्हाला? उघड आहे.
मला लय बोलायची सांगायची गरज नाही,
गोरखा ऊन झाला इथं.
म्हणून बांधवानो फक्त आता शेवटचा विषय आहे. शेवटचा विषय मला तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडायचा आहे की भाई और बहनों, न खाऊंगा ना नहीं नहीं खाने दूंगा, लेकिन जो भी ज्यादा से ज्यादा खाने वाला है उसको साथ में लूंगा. सन्माननीय अजितदादा पवार, सत्तर हजार करोड का घोटाला. कोणी कोण बोललो? मी बोललो का? मोदी साहेब. मोदी साहेब, आमचा तुमच्यावर विश्वास होताच ना, पण तुम्ही सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणून आरोप ज्या पवार साहेबावर केला, अजित पवारावर, तेच अजित पवार सहाच दिवसानं तुमच्याच मंत्रिमंडळात कोणत्या खात्याचे मंत्री म्हणून आले? अर्थमंत्री म्हणून. बरं, का दिला अर्थ खातं? म्हणजे आमच्या इतकं खायचं चांगलं दुसऱ्या कोणाला. मग सन्माननीय मोदी साहेब, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसा? तुम्ही आम्हाला शब्द दिला, हा तुम्ही जर त्यांना जेलात घातला असता आम्ही काय म्हणलो नसतो, पण जी तुमच्या पार्टीत येईल त्याला मोकळी आणि जी विरोधात राहील त्याला. ही योग्य आहे का हो? ही योग्य आहे का? मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या आठ तारखेला, आठच आहे का? मग तसं का तुम्ही मोदी की गॅरंटी मन की बात ऐकल्याने करायला? तिथं काय रेडिओवरचं भाषण आहे काय? नुसतं पुढच्यानंच फुकायचं, मोर्च्यानं गपगुमान ऐकून घे. मी हाट म्हणून आठ म्हणलो होतो. तारीख किती आहे? किती आहे? हा, जागाव. आणि आपला बाण चोरलेला आहे म्हणून निवडणूक आयोगानं काय दिलंय? काय दिलंय? काय दिलंय? मशाल. हा, आता मामा बरं झालं बाणावून. शिवसेना कुणाची हो मामा? ती दुहांड्या म्हणताय एकनाथ शिंदे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुणाची मामा? ही दुहांड्या म्हणताय अजित पवार. बघा, आमचा बाण चोरलाय, आम्हाला मशाल. त्यांचं घड्याळ चोरलंय आणि ती चोरलेलं घड्याळ घेऊन ताई उभ्या राहिल्यात आता, आणि त्यांना दिली तुतारी. बांधवानो, याचा विचार करा आणि महाराष्ट्राचं राजकारण नासवणाऱ्या माणसाला येणाऱ्या सात तारखेला मला नुसता असा हाबाडा पाहिजे निबर की पुन्हा म्हणून कुठल्या बहादरानं पक्ष सोडून फोडून जायची तलब केली नाही पाहिजे.
कोणी का असताना तू पक्ष फोडला आणि तोडून जर पलीकडे गेला तर तुझी जनता अशी अवस्था करते. मला वाटतं हा संदेश तुमच्या मताच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून ह्या ओमराजेनं तुमच्यासाठी पाच वर्ष इमाने इतबारे प्रामाणिकपणे काम केलंय आणि त्या केलेल्या कामावर तुमच्याकडनं हक्कानं तुमचं एक मत मला पाहिजे. माझ्याकडं लय मोठी यंत्रणा नाही, माझ्याकडं पैसा नाही, पन्नास चोके घेतले म्हणून त्याचा प्रश्न नाही, पण माझ्याकडं काय आहे? मला वाटतं ही माझी ताकद आहे. उद्याच्या येणाऱ्या सोळा तारखेला मी सोळाला फॉर्म भरायचा का नगर भरायचा का? सोळा तारखेला तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं मी माझं नामनिर्देशन पत्र म्हणजे फॉर्म दाखल करणार आहे. आता आपल्याकडे घोड्या गाड्या पाठवायला नाही का, जेवढे काय जमताल तुमच्या तुमच्या परीनं कसं यायचंय तसं या. आणि आता त्यांच्याकडे धनशक्ती आहे, गाड्या येतात, घोड्या येतात, आपली गर्दी तिथं कमी दिसती म्हणून काळजी करू नका. आपली गर्दी चार तारखेला मापताना त्यांच्या लक्षात आली पाहिजे मतदानाच्या रूपानं. आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून तुमचा खासदार म्हणून काम करायची संधी द्या, एवढी विनंती करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.